स्वामींची मूर्ती आहे. तर मग दर्शन घेऊन आता आम्ही चाललोय गुहा बघायला. ऊन असल्यामुळे जरा दमछाक झालेली आहे. माझ्या मावशीचं इथे छोट्या मावशीचं लग्न झालेलं. Hello, good morning, vlogger जोडीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आमच्या बरोबर आहेत माझे मम्मी आणि पप्पा. मम्मी ऍक्च्युली खूप युट्यूबच्या व्हिडिओज बघत असते.
आणि
मम्मी, कुठे चाललोय आपण आज, तूच सांग.
Khopoli ला चाललोय आणि पळसदरीला स्वामी समर्थांच्या मठामध्ये. माझी खूप इच्छा होती की पळसदरीचं मठ बघायचं, कारण युट्यूबवर मी बघते ना, खूप इच्छा होती जाण्याची. तर आज योग आलाय जाण्याचा, ते मेघा आणि सिद्धेशमुळे. तर जाऊया चला.
आणि Khopoli ला कुठे?
आणि Khopoli ला गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये गेली आहे बऱ्याच वेळेला, पण आता खूप वर्षांनी चालले.
गगनगिरी महाराजांच्या आश्रमात. आता खूप वर्षांनी चालली. सो वन डेची आम्ही ट्रिप करणार आहे. Let's see. आता आम्ही निघालोय 7:30 वाजता वगैरे निघालोय. बघूया कशी ट्रिप होते ते. तुला काय बोलायचंय?
काय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा लगेच.
इथून आता आम्ही चाललोय आतमध्ये.
नाही नाही, हे बघा इथं आहे, हे बघा इथं.
चप्पल काढायला इथे. मस्त आहे. हो. सो मग इथून खाली जायचंय आपल्याला. ते स्वामींची मूर्ती आहे आणि सगळे इथे ध्यानस्थ म्हणून बसतात. पूर्ण काळोख आहे आणि फक्त स्वामींची मूर्ती दिसते. घेतेस तू?
20 रुपयाचे घेते, गोड आहेत ते.
जाम आहेत जाम, उन्हामध्ये चालावं लागतात चांगलं.
आता ते पाणीच असतं, फळ आहे ते, फळ जाम.
हा.
पळसदरी स्टेशन पासून हा मठ अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि जर तुम्ही गाडीने आलात तरी मुंबईपासून 1.5 तास लागतो अराउंड. आणि खूप छान आहे ॲक्च्युली, शांत प्लेस आहे एकदम. आणि आता आम्ही चाललो आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनला, Khopoli च्या गगनगिरी महाराजांच्या आश्रमात.
हा.
जाम घेते आम्ही, जाम चांगलं आहे.
पाणीदार फळ आहे.
काय रे?
मस्त, खूप पाणी आणि खूप ऊन आहे त्याच्यामुळे.
हा, उन्हातच खायचे असतात ते. सो हा आहे गेट. Khopoli ऍक्च्युली इथून चालू होता आणि आपल्याला इथून आतमध्ये जायचंय. किती मिनिटं दाखवत आहे? 3 मिनिटं. 3 मिनिटावरती मठ आहे. गगनगिरी महाराजांचा Aashram आहे. सो इथे ही नदी आहे जी आतमध्ये आश्रमातून पूर्ण बाहेर येते आणि ह्याच्यावरती मी एक रील पण केलं होतं जे माझं ऑलमोस्ट 2 मिलियनपर्यंत गेलं होतं. आणि ॲक्च्युली खूप छान प्लेस आहे, खूप शांतता आहे. आणि आपल्याला इथून आता आतमध्ये जायचं.
पावसाळा नसून पण भरपूर पाणी आहे नदीला.
हो, लाव लाव. आश्रमात दर्शन घेऊन आता आम्ही चाललोय गुहा बघायला, जिथे महाराज ध्यानस्थ बसायचे त्या गुहेत
होय,
चला चला.
वरती.
अजून
हे अजून बांधतात आहे.
काय झालंय बांधकाम, पण एकदम मस्त आहे, असं
हे बांधून झालंय, भक्त निवास आहे. मस्त वाटतंय एकदम, छान बांधलंय.
बघ ना, ते तेव्हा आपण राहायला येऊया. ऐकलं का?
हा, जेवण बिवण सगळं.
सगळं सगळं विधिपूर्वक. ऐक ना, त्यांचे पाय माशाने खाल्लेले ना, ते तरुणपणी पाठीवर मारून ह्या गुहेत पाण्यात त्यांना फक्त केतनचे आजोबा घेऊन यायचे. एवढंच म्हणजे पण केतनचे आजोबा तरुण होते असे तुझ्यासारखे.
काय बोलतो? समजला.
म्हणजे तेव्हाच बघ ना किती हे होतं रे, धावायला लागणार आहे.
आणि हा आहे हेलिपॅड इथे.
हे हेलिपॅड बघ.
आणि सॉलिड ऊन आहे. आई धावते
आई बाबा, मला नाही
हळू हळू हळू.
पायाला खूप.
माझ्या मावशीचं इथे छोट्या मावशीचं लग्न झालेलं, त्यामुळे मम्मी आम्हाला सगळ्या स्टोरी सांगते की आम्ही किती लहान होतो तेव्हा. आणि
मेघा 7 महिन्याची होती आणि स्नेहा 2.5 वर्षाची होती तेव्हा लग्न झालेलं मावशीचं.
आणि तेव्हा हे असं नव्हतं ना.
आणि तेव्हा खूप वेगळं होतं आणि आता कितीतरी म्हणजे पटीने फरक, म्हणजे खूपच डेव्हलप झालंय, खूप सुंदर.
खूप डेव्हलप झालंय, चेंजेस झालंय.
पण त्या आठवणी आणि ह्या आठवणीमध्ये मला आज खूप वेगळं वाटतंय. वेगळं म्हणजे छान वाटतंय, मस्तच वाटतंय, एकदम थंड, खूप वेगळं वाटतंय.
थंड आहे खूप, झाडं असल्यामुळे छान वाटतं.
आता आम्ही चाललोय गुहेकडे चालत चालत. जरा दुपारची वेळ आहे. वाजलेत किती? 11, 11:30 होत आले.
11 11:30 झाले असतील. इथून आता वरती जायचंय. इथे मंदिर आहे छोटंसं शंकर पार्वतीचं आणि ते ऊन आहे म्हणून मॅट टाकलेलं आहे त्याच्यावरून चालायला.
ही चढणच भारी आहे.
इथून थोडासा चढ आहे वरती जायला.
हो माहिती आहे.
It's kind of trek थोडासा आणि ऊन पण आहे, त्यामुळे जास्त लांब नाही आहे, पण ऊन असल्यामुळे जरा दमछाक झालेली आहे. आणि इथून आता पायऱ्या आहेत, इथेच आहे ते तपोस्थान.
हे पाणी पी.
बापरे, या रस्त्याने आपण आलो.
ते मंदिर आहे. तून पूर्ण असं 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 असं.
हो.
खूप ऊन. जर तुम्ही उन्हामध्ये येत असाल तर एक सॉक्सची पेअर तुमच्या खिशामध्ये ठेवा, उपयोगाला पडेल.
आणि टोपी, पाण्याची बॉटल. चाललो रिटर्न आम्ही आता. गुहा बघितली, आता चाललो खाली. सॉलिड ऊन आहे.
घेऊन जायला तो मोबाईल. चल.
मी इथे बसलेली, मम्मी वरती आली नव्हती.
बरं झालं बाबा, सगळे लोक हे करतात, तापले पाय म्हणून.
योग प्रशिक्षण संस्था.
हे बघ भक्त निवास.
मगाशी आम्ही या निवासाच्या अपोजिट साईडने आलेलो. आता पूर्ण वळसा घालून गोल फिरून चाललोय, प्रदक्षिणा घालून. ही इथून भक्त निवासची एंट्री आहे. खूप मोठं बांधलंय मस्त. आता 12 वाजता आरती चालू झाली आहे आणि आरती संपली की मग महाप्रसाद इथे बाजूला <clears throat> समाधीच्या बाजूला एक भोजन कक्ष आहे, तिकडे चालू आहे. सो आता आम्ही आलोय जेवायला महाराष्ट्र लंच होम मध्ये, खारघरमधल्या. सो आम्ही आता महाराष्ट्र लंच होम मध्ये जेवलो खारघरचं. त्याच्या ऍक्च्युली ब्रांचेस भरपूर आहेत, पण हे पण कसं होतं मम्मी जेवण?
मस्त होतं, वेगळं एक काय बोलते वेगळ्या ह्याचं ना, टेस्ट टेस्ट वेगळी होती.
हा, म्हणजे ग्रीन कलरचा मटन खिमा फ्राय होता आणि तिसऱ्या होतं, शिंपल्या होत्या, ज्वारीची भाकरी खाल्ली पप्पांनी, तांदळाची भाकरी खाल्ली आणि काय होतं, बोंबील, सुरमई आणि काय होतं,
ग्रीन कलर. तिसऱ्या मस्त होत्या. तिसऱ्याची ग्रेव्ही.
Crab lollipop. सगळं खाल्लं
क्रॅब लॉलीपॉप आणि सोलकढी छान
सोलकढी चटणी तर भारीच होती.
आणि चटणी मस्त,
पुदिना चटणी.
आणि ओव्हरऑल टेस्ट एकदम मस्त होती.
एकदम मस्त. खारघरमध्ये आहे ना,
खारघरमध्ये बऱ्याच ठिकाणी आहे अजून, विक्रोळीला आहे, वाशीला आहे, पनवेलला आहे.
पनवेलला आहे,
नेरूळला आहे.
मस्त होतं.
बऱ्याच ठिकाणी ब्रँच आहे.
आणि आता जेवून आम्ही चाललोय घरी आणि सगळ्यांना झोप आली आहे खाऊन.
घरी जाऊन मस्तपैकी झोपून देणार.
सो आमचा हा ब्लॉग आवडला असेल तर आमची व्हिडिओ लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओची वाट बघा. बाय.
बाय.
हा, ब्लॉगर जोडीला सबस्क्राईब करा, नक्की
आणि.
सबस्क्राईब करा, शेअर करा.
करा.